त्याचप्रमाणे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आजची पत्रकार परिषद आमचे अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघाचे प्रमुख कार्यवाह सुरेश सरनोबत यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. मी सन्माननीय सुरेश सरनोबत सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आजची पत्रकार परिषद सुरू करावी.
जय गणेश.
जय गणेश.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघाच्या वतीने स्वागत करतो. आपल्याला माहीतच आहे की या वर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला एकशे तेहतीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि नेमकं ह्याच एकशे तेहतीसव्या वर्षी या वर्षीचा गणपती उत्सव साजरा करता येईल की नाही हे बिकट संकट आमच्यावर कोसळलं होतं सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळावर. आपल्याला माहिती आहे, मागे गणेशोत्सवाला पीओपीच्या मूर्तीचं विसर्जन स्तोत्रामध्ये होऊ शकलं नाही. त्याला कारण होतं कोर्टाने असा आदेश दिला होता किंवा पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन स्तोत्रामध्ये म्हणजे समुद्रात करता येणार नाही. म्हणून कांदिवलीचे जवळजवळ दोन ते तीन गणेशोत्सव मंडळाने आता तीन जूनला त्यांचं विसर्जन केलं. परंतु या कोर्टामध्ये बाजू मांडताना सरकारने चांगली बाजू मांडल्यामुळे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांनी काकोडकर समितीचा अहवाल सादर करून त्याच्यावर चर्चा घडवून आणि चांगले वकील देऊन तो कोर्टामध्ये विषय मांडला आणि नंतर आपल्याला पीओपीला परवानगी मिळाली. परंतु पुढे मग परत मोठ्या उंचीचं एक प्रॉब्लेम निर्माण झाला आणि त्या मोठ्या उंचीत देखील मूर्ती करता येणार नाही असं कोर्टाने सांगितलं आणि त्यालाही सरकारनं आणि आमच्या सरकारांच्या वक वकिलाने चांगली बाजू मांडून मोठ्या मूर्तींना यावर्षी परमिशन मिळालेले आहे. त्यामुळे सरकारने यावर्षी आपल्याला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना जसं महाराष्ट्रातली बारा किल्ल्यांना सरकारने जागतिक दर्जा दिला तसा यावर्षी एकशे तेहतीसव्या वर्षी महाराष्ट्रातल्या सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना दिलासा दिलेला आहे आणि या सरकारनं यावर्षी राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे. राज्य महोत्सवाचा दर्जा देताना अनेक सुविधा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या मी नंतर सांगेनच. परंतु आपल्याला माहिती आहे का हा गणपती उत्सव जवळजवळ महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत आणि मुंबईत जवळजवळ बारा हजार सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. मी गेली अडतीस वर्ष या मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या गणेशोत्सव मंडळासाठी आमचा अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ काम करत आहे. एकशे तेहतीस वर्षापूर्वी हा सार्वजनिक गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी चालू केला. त्याला एक स्वातंत्र्य मिळावं म्हणून लोकमान्य टिळकांनी हा उत्सव चालू केला होता. एक धार्मिक भावनेतून लोकांनी एकत्र यावं आणि जनजागृती जनजागृती करून आपल्याला स्वातंत्र्य कसे मिळेल याचं पाहावं म्हणून लोकमान्य टिळकांनी तो उत्सव चालू केला. परंतु आता त्याला सांस्कृतिक विभाग या गणेशोत्सव मंडळाला आपण धार्मिक आणि गणेशोत्सव ही लोकांना प्रथम दर्शनी म्हणजे गणपतीची पूजा केल्याशिवाय आपण कुठेही पुढे काही करत नाही. त्यामुळे ह्या महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत आणि मुंबईमध्ये जवळपास बारा हजार गणेशोत्सव मंडळ आहेत. एवढा मोठा गणेशोत्सव मंडळ असताना आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजार कोटीची उलाढाल या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातून होत असते. मग तो दुर्वा विकणाऱ्यापासून अगदी मोठं डेकोरेशन करणाऱ्यांपर्यंत, इलेक्ट्रिकचं डेकोरेशन करण्यापर्यंत सर्वांचा सहभाग असतो आणि ह्याच्यातून सहभाग ह्याच्यातून रोजगार उपलब्ध झालेला असतो, उपलब्ध लोक उपलब्ध झालेला असतो. आणि म्हणून हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळांना समन्वय साधण्यासाठी अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ गेली अनेक वर्ष मंडळां मंडळांमध्ये समन्वय साधून आणि या गणेशोत्सवाला खरी मदत करणारे कोण असेल तर महानगरपालिका, पोलीस आणि वाहतूक पोलीस आणि पर्यावरण यांचा समन्वय साधून हा मुंबईतला एवढा मोठा गणेशोत्सव साजरा करताना आम्हाला आनंद होत असतो. आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने अनेक वेगवेगळ्या विभागातर्फे मिटिंग घेतल्या जातात, पोलिसांच्या सी पी साहेब मिटिंग घेतात, प्रत्येक ॲडिशनल सी पी आहेत, अपर पोलीस आयुक्त आहेत, ते मिटिंग घेतात, मग डी सी पी लेवलला होतात, मग पोलीस स्टेशनला होतात. आणि ह्याच्यातून एकच मार्ग आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सहा तारखेला ईद मिलाद हा कार्यक्रम आहे आणि त्यालाही सहकार्य करणार करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. गेल्या एकशे तेहतीस वर्षात आपल्याला माहिती आहे लालबागचा राजा हा देखील काही वस्तीतून येतो, महमद अली रोडवरून येतो, पण तिथे तेथील काही स्त्रिया या लालबागच्या राजाला नैवेद्य घेऊन येतात, स्वीट घेऊन येतात, दर्शन घेतात, हार फुलं घेऊन येतात आणि त्यांचीही ती श्रद्धा लालबागच्या राजावर आहे. आणि म्हणूनच या एकशे तेहतीस वर्षामध्ये अशी घटना कुठे काही घडलेली नाही, याही वर्षी काही तशी दुर्घटना घडणार नाही किंवा कायदाही सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी आम्ही महासंघाने घेतलेली आहे. याबरोबर पोलीस खात्यामध्ये आम्हाला कायदा आणि सुव्यवस्था करत असताना नॉईज पोल्युशनचा प्रश्न प्रत्येक वर्षी असतो की गेल्या प्रत्येक वर्षी आम्हाला दहा वाजेपर्यंत कोर्टाने डिसिजन दिलेला आहे आणि त्याचबरोबर कोर्टाचा आदेश आहे की कुठल्याही मंडळामध्ये डीजे लावता येणार नाही, त्याचंही पालन आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ करणार आहे. परंतु पोलिसांच्या प्रत्येक विभागामध्ये परवानगी देताना त्यांचे त्यांचे नियम लावतात, म्हणून आम्ही सी पी साहेबांना सांगितलं, परवा मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग झालं तेव्हाही सांगितलं की आपल्याला हमीपत्र कशासाठी पाहिजे की आम्ही एवढ्या वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ साजरा करत असताना हा आमचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये आम्ही हमीपत्र का द्यायचं, मग आम्ही या दिवशी अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक गणपतीचं हे करणार आहोत आणि आम्ही त्याचा सांभाळ करू, आम्ही कुठलीही दुर्घटना किंवा कायदा व्यवस्था बिघडणार नाही याची हमीपत्र हमीपत्र कशाला पाहिजे, म्हणून तेही त्यांनी काढून टाकलं. आणि एक खिडकी योजनेअंतर्गत संपूर्ण मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या वन विंडो योजनेअंतर्गत सगळ्या परमिशन दिल्या जात आहेत. महानगरपालिकेला एकदा आम्ही परमिशन दिली की त्यांनी त्या ट्रॅफिकची परमिशन घ्यायची आहे, त्या पोलिसांची परमिशन त्यांनी एन ओ सी घेऊन द्यायचे आणि आमच्या सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना महानगरपालिकेच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी त्यांना परमिशन मिळणार आहे. त्यामुळे हा उत्सव साजरा करताना सरकारनं आणि सर्व एन जी ओने चांगली मदत करण्याचं ठरवलेलं आहे. दुसरा मुद्दा, आपल्याला विसर्जनाच्या ठिकाणी पुष्कळ ठिकाणी आहेत. यावर्षी सहा फुटापर्यंतच्या मूर्त्या या आपल्याला कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करायचे आहेत. त्यामुळे आम्ही महानगरपालिका देखील स्पष्ट सांगितलेलं आहे की कृत्रिम तलाव बांधताना चांगल्या कॉन्ट्रॅक्टरला ते त्यांचं कॉन्ट्रॅक्ट द्या, त्यामुळे तिथे कुठल्या प्रकारची दुर्घटना होणार नाही, तिथे व्यवस्था चांगली असेल. मग आम्ही एम एस सी बी असेल, अदानी असेल किंवा बी एस टी असेल, ह्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतात. बी एस टीने परवाच एक पत्रकार आम्हाला मिटिंगला बोलावलं होतं आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही त्यांनाही सांगितलं आणि महानगरपालिकेला सांगितलं की गिरगाव चौपाटी हे सगळ्यात मुंबईतले सगळ्यात मोठं विसर्जनाचं ठिकाण आहे.
दहा वर्षा पंधरा वर्षापूर्वी आम्ही जगद्गुरू आमच्या शंकराचार्यांना बोलावलं होतं, तेव्हा त्या महानगरपालिकेच्या पेंडालवरून ते असं म्हणाले की हा कुंभमेळ्यापेक्षाही मोठा कुंभमेळा आहे. एवढी मोठी गर्दी त्या विसर्जना ठिकाणी गिरगाव स्वराज्य भूमीवर असते. आता ते गिरगाव चौपाटी नाव नाही, आता स्वराज्य भूमी नाव आहे. आणि त्या स्वराज्य भूमीला आम्ही बी एस टीला आणि महानगरपालिकेला विनंती केली की हाय मास्ट एक लाईट असतो, तो तीस मीटर उंच लागल्यानंतर त्या लाईटचा प्रकाश एक किलोमीटरपर्यंत समुद्रात जाईल, गिरगाव स्वराज्य भूमीवर जाईल आणि त्याचा चांगला उपयोग होईल. त्यामुळे ते यावर्षी एक नवीन योजना महासंघाच्या वतीने बी एस टीला आम्ही सादर केली आहे आणि ते हाय मास्ट लाईट हे लावण्यात येणार आहे. इतर ठिकाणी सुद्धा पवईचं विसर्जन ठिकाण असू दे किंवा दुसरे कुठले विसर्जन ठिकाण तिथे सुद्धा, आणि हा विसर्जन सोहळा कमीत कमी वेळेमध्ये व्हावा असं आम्ही महानगरपालिकेला जे काही उपकरणं लागतात, काही बोटी लागतात त्या उप उपलब्ध करून द्याव्यात असं आम्ही महानगरपालिकेने देखील केले. महानगरपालिकेच्या वतीनं एक श्री गणेश दर्शन स्पर्धा घेण्यात येते, त्याच्यात मॅक्झिमम महानगरपालिकेच्या हद्दीमधल्या गणेशोत्सव मंडळांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, म्हणजे आपल्याला सगळ्या गणेशोत्सव मंडळाला महानगरपालिकेला लक्ष देता येईल आणि त्यांचाही उत्साह वाढेल असंही आम्ही घेतो. महानगर महा आमच्या ह्या महासंघाच्या वतीने सुद्धा आम्ही आणि अशा स्पर्धा केल्या होत्या. त्यामागचा हेतू एकच असतो की त्यांना एकत्रित आणून या गणेशोत्सवाचा एक चांगलं उत्तर हे झालं पाहिजे, चांगला उत्सव साजरा व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही त्या महासंघाच्या वतीनं सर्व गणेशोत्सव मंडळांना एकत्र आणण्याचं काम करत असतो. आणि ह्या प्रकाराने या वर्षीचा उत्सव चांगला होत असताना या गणेशोत्सवाला आता राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे. आम्ही आशिषजी शेलार आणि माननीय मुख्यमंत्री यांचा आभार आम्ही येथे मानू आणि त्यांना खरोखर धन्यवाद देऊ की एक चांगली योजना त्यांनी आणलेली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून घोषित झालेला आहे, कालच झालेला आहे. एक सिम्बॉल त्यांनी सादर केलेला आहे. भजनी मंडळांना भांडवली कर्जासाठी पाच को पाच कोटीचं अनुदान द्यायचं मान्य केलंय. गणेशोत्सवाच्या निमित्ताने अध्यात्म नाट्यरंग महोत्सव होणार आहे. राज्य महोत्सवानिमित्त टपाल तिकीट आणि विशेष नाणे देखील प्रसिद्ध होणार आहे. बाप्पाच्या ऑनलाईन दर्शनासाठी पोर्टलची निर्मिती होणार आहे. गणपती विषयक रील्स स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. गिरगाव चौपाटीवर ड्रोन महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रमुख शहरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करणार आहे. यामागचा उद्देश हाच आहे की ह्या मुंबईतल्या गणेशोत्सव दर्शन घेण्यासाठी केवळ भारतातूनच नव्हे परप्रांतातून परदेशातून सुद्धा लोक येतात आणि त्या परदेशांना ह्या गणपतीचं विशेष एक नवल असतं, म्हणून ते एक असं एक सुशोभीकरण केलं तर आमच्या पर-, परदेशातल्या लोकांना ह्या दर्शन चांगलं घेता येईल. या मुंबईमध्ये आपण पाहिलं तर लालबागचा राजा हा याचं दर्शन करण्यासाठी मोठी झुंबड उडवली असते आणि त्या लालबागच्या राजासाठी आम्ही महान महासंघाच्या वतीनं काही विशेष गर्दीचं नियोजन केलं आहे. जसं भारतातून नव्हे तर महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून गाड्या घेऊन दर्शनासाठी येतात आणि त्या पार्किंगची व्यवस्था आम्ही महानगरपालिकेने की त्यांची एक स्पेशल पार्किंगची व्यवस्था करावी की जेणेकरून त्या लालबागच्या राजाच्या त्या आंबेडकर रोडला कुठे गर्दी होऊ नये म्हणून पार्किंगची व्यवस्था आम्ही महानगरपालिकेला करण्याचा त्यांनी ते मान्य केलंय. दुसरं म्हणजे सतत दहा बारा दिवस हा गणपती उत्सव चालू असताना फायर फायटिंगचा मोठा प्रश्न निर्माण होतो. त्या गाड्या फायर फायटिंगच्या गाड्या तिथे उभ्या असतात म्हणताना काही पंधरा लाख रुपये त्यांनी त्यांचे लावले होते. महानगर म्हणजे लालबागच्या राजाकडे पैसे आहेत म्हणून महानगरपालिकेने त्याला चार्जेस लावू नये अशी विनंती केली आणि ते केवळ उभे असताना काही न करताना सुद्धा त्यांना पैसे जर मागत असेल ते योग्य नाही, त्यामुळे तीही आम्ही त्यांना मदत करण्यास आम्ही विनंती केली आहे. दुसरं राहिला आमचा G S B Ganpati. G S B Ganpati हा पाच दिवसाचा असतो आणि ह्या पाच दिवसामध्ये अत्यंत धार्मिक पद्धतीने या जी एस बी गणपतीची सेवा केली जाते. त्यांचे परदेशातून सुद्धा लोक येतात आणि या परदेशातून लोक आलेले चपला उचलण्याचं काम देखील करतात, म्हणजे त्यांना जे जबाबदारी देतील ते काम स्वखुशीने करत असतात आणि प्रत्येक दिवशी त्यांचं सगळं प्रसाद आणि जेवण हा मोठा कार्यक्रम असा असतो. असे रिलिजियसपणाही गणपती उत्सवामध्ये आहे आणि प्रत्येक जण हा गणपती उत्सवामध्ये अगदी मग्न असतो. गणपती उत्सव आणि धुमधुमधुमी मुंबई करत असते आणि अशा पद्धतीने आपण यावर्षी या गणपती उत्सव मंडळांना निवेदन दिलेलं आहे. याच्यामध्ये आणखीन आपल्याला काय राहिलं असेल तर आपण विचारू शकता. आणि आजच्या या गणपतीच्या पत्रकार परिषदेला पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आणि आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण ते विचारू शकता. धन्यवाद. जय गणेश.
मुंबईमध्ये गणेश उत्सवाची जी गर्दी असते ती खूप असते. तर त्या गर्दीचं मॅनेजमेंट कसं करणार आहात? प्रत्येक वेळी चेंगराचेंगरीमध्ये भरपूर लोकांना बऱ्याचदा दुखापत वगैरे होते, चोरीची प्रकरण होतात, त्याबद्दल काय आहे उपाययोजना?
आमची तर गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही प्रत्येक मंडळाने गणसेवक निर्माण करावे आणि ते गणसेवकाचे बॅच लावलेले लोक त्यांच्यात असायला पाहिजे. आमच्या गणेशोत्सव, माझा गणपती उत्सव आहे म्हणून मी माझ्याच गणपती उत्सवाकडे पाहिन असं नाही, परंतु दुसऱ्या गणेशोत्सव मंडळ जिथे गर्दी होत असेल तिथे त्या त्या मंडळांनी देखरेख करण्यासाठी आणि त्यांची सिक्युरिटी देखील असते. परंतु आता मुंबई नगरी एवढी वाढलेली आहे, मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात झाले असल्यामुळे तेवीस तेवीस माळ्याचे टॉवर झालेले आहेत आणि त्या टॉवर्समुळे गणेश भक्तही वाढलेला आहे. गणेशा गणपतीबद्दलची त्यांची श्रद्धा ही वाढत चाललेली असल्यामुळे ती गर्दी होते. पण त्या गर्दीचं नियोजन विशेष जास्त असेल तर कुठं तर पूर्व म्हणजे लालबाग साईड आणि इकडे बिल्लेला रोड साईडला असतं, त्यामुळे त्या ठिकाणची व्यवस्था तिथल्या कुंभारे साहेब जे ट्रॅफिकचे आहेत त्यांच्याबरोबर आमच्या मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही त्यांचं नियोजन कसं करणार त्यांचा प्लॅन ठरलेला आहे.
गेल्या काही वर्षांपासून पीओपी मूर्ती आणि शाडूच्या मूर्ती हा वाद हा दरवर्षीच रंगत चाललेला आहे. कोर्ट कचेऱ्या होत आहेत, बरेचसे होत आहेत. तुम्ही कायमस्वरूपी त्याच्यावरती काय अं,
कोर्टात झालंय ते आता.
कोर्ट कचेऱ्या करतात होते बरोबर. आम्ही महासंघाकडे काय आम्हाला एवढे काय आमच्याकडे आम्ही कोर्टात जायला आमच्याकडे पैसे नाही, ते शेवटी सरकारनंच ते करायला पाहिजे. आमच्या वतीने आम्हाला आम्ही हे जे काम करत असतो ते आमच्या स्वतःच्या खिशातूनच आम्ही हे सगळे कामं करत असतो. गणेशोत्सव मंडळाला पैसा नसतो, कारण गणेशोत्सव मंडळ हे पैसे घेण्यासाठी असतात. कारण घेण्यासाठी म्हणजे त्यांना वर्गणी जमा करूनच ते सार्वजनिक गणेशोत्सव चालू करतात करायचे असतात. आता उत्सव चालू करायचा म्हणजे पैसे पाहिजेत, पैशाशिवाय उत्सव काही होत नाही. काही लोकांचा दहा लोकांचा पंधरा लाखाचा बजेट असतं आणि त्याच्यातून ते पैसे त्यांना वेळोवेळी त्याचं नियोजन करावं लागतं. एखाद्या मूर्तीची दीड लाख रुपये किंमत झालेली आहे, आता ते मूर्तिकारांनी सुद्धा किमती वाढवलेल्या आहेत. त्या वाढवल्यामुळे त्यांना गणेशोत्सव मंडळांना कोर्टात जाऊन केसेस करणं हे शक्य नसतं. परंतु आम्ही महासंघाच्या वतीनं आणि आशिषजी शेलार साहेबांच्या वतीनं आम्ही सरकारच्या वतीने आम्ही त्यांना मागणी करत असतो आणि ते सरकार त्या पद्धतीने काम करत आहे. जर सरकारने ही चांगली मागणी पुढे नेली तर ते होऊ शकेल. म्हणजे काय पीओपी काही धोकादायक काही नाही आहे असं निष्कर्ष देखील निघालेला आहे. परंतु आता काय एनजीओ असतात, एनजीओच्या वतीने काही एनजीओनं वाटतं की नाही, आता मध्येच बघा ना आमच्या पवई तलावाला आमच्या इथे हे होऊ नये म्हणून आम्ही यावर्षी मूर्तीचं विसर्जन करून देणार नाही असे काही एनजीओने बोर्ड लावले होते. त्यामुळे त्याला काय हे असे प्रकार एनजीओ हे जाणारच. जसं तुम्हाला माहिती आहे की एक वीस वर्षापूर्वी बेडेकरांनी त्यांचा हॉस्पिटलच्या संदर्भात त्यांना त्रास व्हायचा म्हणून कोर्टात गेले होते आणि तो एक निर्णय लागला की मंडळाच्या बाजूने तो निर्णय लागला. परंतु असेही लोक असतात, त्यामुळे आम्ही महासंघाच्या वतीनं पैसा खर्च करणं किंवा आम्हाला जाणं पुढे शक्य होत नाही. हे सरकार काम करत आहे आणि आपलं सरकार आहे, आपलं सरकार त्याच्यामध्ये आशिषजी हे विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्यमंत्री असल्यामुळे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि ते बरोबर काम करत आहे.
गणेशोत्सव हा अ, श्रीमंतांचा आहे का गरिबांचा आहे? बरेचसे गणेशोत्सव उद्योगपती आहे,
हा,
बरेचसे मंडळ उद्योगपतीने चालत.
ते बरीचशी मंडळी म्हणजे कुठली?
उदाहरणार्थ लालबागचा
हा, मग सांगा ना. लालबागचा राजा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही त्या मंडळावर जरी आमचं आमचं काय तिथे नसतं, त्यांनी ज्यांनी कोणी चालवलं त्यांना त्यांच्या मागचा हेतू काही वेगळा असेल आणि त्यांना काहीतरी प्रसिद्धी पाहिजे असेल तर लालबागच्या राजाला जेवढी प्रसिद्धी असेल तेवढ्या कुठल्याच गणेशोत्सव मंडळाला नसते. कारण शेवटी लालबागच्या राजाने जरी प्रसिद्धी असली आणि त्यांनी जरी उपक्रम राबवले तरी त्यांच्याकडे तो पैसा येतो, सहजासहजी पैसा मिळतो. आमच्या बाकीच्या बारा हजार गणेशोत्सव मंडळांना सहजासहजी पैसा मिळत नाही. तरी देखील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने मी माझ्या स्वतःचं एकोणीसशे सत्याऐंशी साली गणपतीच्या पैशातून फिजिओथेरपी सेंटर चालू केले, त्याला आता अडतीस वर्ष झालेले आहेत आणि या अडतीस वर्षात जवळजवळ दहा लाख लोकांना पन्नास रुपयात आपण ट्रीटमेंट दिले. म्हणजे ते फिजिओथेरपी म्हणजे पॅरालिसिसचे पेशंट, गुडघ्याचे पेशंट, मानेचा मानेचा लचका जातो याच्यावर पेशंट, असे दहा लाख लोकांना आम्ही पन्नास रुपयात ट्रीटमेंट दिले आणि आता देखील ते चालू आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळांना ह्या पैशातून सगळं करावं लागतं आणि ते करतायत. कोणाच्या व्यायामशाळा आहेत, कोणाच्या मेडिकल सेंटर आहेत, कोणाच्या बालवाडी आहेत, अशा आहेत. आणि आम्ही नेहमीच म्हणतो की या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ही काही कार्यकर्त्यांची बालवाडी आहे. परंतु काय कार्यकर्त्यांची बालवाडी ह्याच्या दहा वर्षापूर्वी या सार्वजनिक गणेशोत्सवातूनच नगरसेवक झाले, आमदार झाले, खासदार झाले, परंतु ते आमदार खासदार झाल्यानंतर आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला विसरतात. मग आम्हाला प्रत्येक वर्षी महानगरपालिकेत भांडावं लागतं, मग आमचं हे विसर्जन ठिकाण नाही, हे एक वन वन खिंडी करा, अशा गोष्टी मागायला लागतात. पण जो नगरसेवक त्या गणेशोत्सव मंडळ तयार झाला, आमदार तयार झाला, खासदार तयार झाला, त्यांनी काहीतरी एस ओ पी बनवावी नाही की वर्षभरात गणपती उत्सव हा आणि हा कंटिन्यू राहणारच आहे, त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. पण ते तसं काही राजकारणात एकदा गेल्यानंतर, नगरसेवक झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्या मंडळाला विसरतात. पण मंडळांसाठी, एकट्या मंडळासाठी नको, तर मुंबईतल्या सगळ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना महानगरपालिकेने एकदाच एस ओ पी बनवला पाहिजे. मग मूर्तिकारांचा प्रश्न असतो, मूर्तिकारांना जागा मिळत नाहीत. आम्ही अनेक वर्ष म्हणतो की मूर्तिकारांना चांगल्या ठिकाणी जागा करून द्या, त्याही मिळत नाही. म्हणजे असे प्रकार होतात. आणि महानगरपालिका किंवा सरकारला मी आम्ही विनंती करणार आहोत की ह्या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये प्रत्येक वर्षी मिटिंग घेऊन मागणी करण्यापेक्षा एक एस ओ पी बनवा, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत.
वाईट चला, वाईट
दिले सगळ्यांना.
वाईट.
अजून?
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.